तर नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. म्हणलं चला जरा बाहेर जाऊन यावा, काय चालू आहे बघावं खाली. तर बायको काय घरात नाही सोडून नाही गेली, कारण की म्हणते आता सण वगैरे जवळ आलेला आहे, साफसफाई करायची आहे. ते कपाट आता थोडंसं विचित्र दिसायला लागलं आहे. हे बघा, हे ड्राव खुलत नाही, हे बघा, हे हे बंद होत नाही.
हाय ना रिपेरिंग वाला घरात, मोकळं सोडायचं काय त्यांना.
बघितला आवाज खणखणीत, नाही तर मग बाहेर गेले काय खरं नाही. तुम्ही एक तर दिवसभर घरी नसताय आणि घरातलं काम कुठलंही करत नाही. या सर्व गोष्टी लगेच बडबड बडबड चालू करते. महाभारत इकडे बघ काय करते.
मग लवकर तर संध्याकाळी येत नाही आणि घरातलं काम मागायला बघत नाही.
तर मग आता हे सगळं आहे, हे व्यवस्थित सगळं. आता हे कपाट वगैरे हे लागत नाही, उघडत नाही, असं सगळं होतं आहे.
हे पण काढू.
हे बघा,
ओ भैया आला की बाटली है क्या छोटी वाली?
वरचं आहे व्यवस्थित, पण खालचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे की हे जे पाय निसटलेत कपाटाचं, हे जे पाय आहेत ना खालचं, तर पूर्ण बॅलन्स तिकडे गेलेला आहे. बघा क्रॉस झाला, हे एवढं आहे ना,
बाथरूम में लगा थे वो देखो.
एवढं क्रॉस झालेलं आहे तिकडं, म्हणजे क्रॉस बसलेलं आहे. तर आता मला हे रिपेरिंग करायचं आहे. तर दुसऱ्या हां तर आणि त्याच्या खाली ते लावलेलं ते कशाला
ओ हे बघा, हे घेतलंय. आ तुमचे पांढरे कपडे निघत ना हो मला, पांढरे कपडे म्हणून आला घेतले.
हां निघत नाही,
द्या ना तीस रुपये. भैया थांबले
दे की तुझ्यापासलं.
नाही माझ्याकडे पाकिट. तुमचे पांढरे कपडे घाण कसं करताय ते, स्वच्छ नको दिसायला.
तर हे चाक आहे ती, ही चाकं बसवणार आहे त्याच्या खाली, कारण की हे प्लाय खालचं पूर्ण सडलेलं आहे. हे जे प्लाय आहे ना खालचं,
भैया हो
हे बघा, हे जे आहे ना पूर्ण प्लाय खराब झालेलं आहे, म्हणून त्याला डायरेक्ट आता हे चाकं बसवणार आहे.
सांस नहीं क्या
म्हणजे कसा हा लोड आहे ना, तो लोड ह्याच्यावर कंट्रोल होईल, हे मला गॅरंटी आहे. कारण की चाकं पण तशी आणले आणि अजून दुसरी पण चाकं आणली होती, ते बेडची चाकं असल्यासारखी होती. हे बघा, आता हे सगळं कपाटामधनं सगळं सामान काढलेलं आहे. हे बघा, अशी चाकं होती, पण ह्याला लॉक नाही आहे. हे कपाट कधी पण पुढे येईल, कारण की इथं आम्ही झोपतो खाली, प्रॉब्लेम असा होतो. ओके, तर आता हे सगळं वरचं सामान काढायचं आहे, सगळं एकदम साफसफाई करायची, कारण की गणपती यायला लागल्यात, बरोबर ना.
ये छोटी वाली चाली
तर सगळं साफ करून हे बघा, आता कपाटातलं फक्त ह्याच्यामधलं काढलं, ह्याच्यामधलं आणि ह्याच्यामधलं, अजून भरपूर सामान आहे. आता काय घेते, आलं घे घे. तर पंधरा ऑगस्ट दिवशी पण बाहेर म्हणते फिरायला जायचं नाही, घरातलं काम करा, काय आहे बाहेर, थोडीशी मला हेल्प करा, असं तिचं म्हणणं आहे. तर काय घरामध्ये हेल्प केल्यावर काय तुमचं वृद्धी भ्रष्ट नाही होणार.
क्या?
तुम्ही जर घरामध्ये हेल्प केली तर तिला देखील चांगलं वाटणार, बरोबर ना? की कारण का माहिती आहे का, एवढं सगळं पसारा आहे, सगळं नीट नीट ठेवायचं. जर आता मी सोबत असलो तर त्याला नीट करून फिटिंग करू शकतो. आता त्याला जर नीट करायचं असेल तुम्ही काय केलं असतं, कारागीर बोलवलं असता आणि त्याला रिपेरिंग केलं असतं, पण त्याला खर्च दे पैसे द्यावं लागलं असतं ना. आता फक्त मी चाकं विकत आणल्यात, माझ्याकडे सर्व सामान आहे, तर मी ते सर्व काही फिटिंग करून घेणार आणि मस्तपैकी कपाट व्यवस्थित फिटिंग करणार. हे सगळं काय असेल हे बसत नाही, त्याला सध्या व्यवस्थित करून देणार. हो मॅडम, आठशे रुपये होतील बघा.
बोला. राहू देत, मी करते मी करते.
हां काय
मी सगळ्या ऑलराऊंडरची बायको आहे ना, त्याच्यामुळे करा. आता शंभर रुपये गेले.
बैल मी करते म्हणते, असं काय नाही हो, मजाक चालू आहे. आता घरातनं पैसे घ्यायचं म्हणलं ही एकदम असा भा अशी अशी गोष्ट आहे, आगीमध्ये हात घातल्यासारखं. काय तुझं म्हणणं काय, मी पैसे मागितल्यावर?
म्हणणं काहीच नाही, पण तुम्ही करताय ना घरामध्ये, मग कसले पैसे?
हां
आता शंभर रुपये गेले. मला माहिती आहे, मी घरी असलं की पैसे जातात जास्त.
हे आता बघा एवढा एवढा मोठा कात्या घेतलाय कशासाठी?
एक घासणी घेतली. अहो आता गणपती येणार, राडा काढायचा आहे मला मग.
बरं बरं चालतंय मित्रांनो,
आणि जास्त जास्त दिले त्याने, म्हणलं भैया दे दे ना होय थोडा.
तर आता सगळे हे काढून घेतो. तर चला काम करायला सुरुवात करतो. थोडंफार घरामध्ये पण आपण वेळ घालवला पाहिजे आणि थोडाफार बाहेर पण आपण वेळ दिला पाहिजे. सर्व गोष्टी आपल्या हातात आहेत, आपण कसं करायचं ते मॅनेज ते आपल्या हातात आहे, ते काय करायचं काय नाही.
हम्म.
ओके
काय नाही, व- फक्त एक दिवस घरी राहताय आणि सांगताय.
अच्छा ठीक आहे, मग जाऊ मी?
नको आता थांबा, तुम्ही घरी असले की मला चांगलं वाटतं.
नाही मी जातो ना, तू आपलं करत बस, मग चाललो चल.
नाही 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 नाही, ही चाक आणलेत मला पळवायला, पळायला लावायला. ऑलरेडी मी लईच पळते ना, त्याच्यामुळे अजून पळायला लावते मला.
होय परत म्हणाल ना परत शंख.
हां, हे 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 गौरायांच्या इथं ठेवायचं. मस्त आहे ना? आणि हे तुम्ही आणि मी,
कोण कोण?
तुम्ही मी.
होय.
चालतंय, त्याला बघत बसू नका. चला इकडे घ्या, काढा सामान पटापट.
आम्हाला खेळणी बघते.
ते नंतर बघ.
चला झालं माझं.
झालं माझं काय, ते वरचं बघ तसंच आहे. मी मी घरी थांबलोय म्हणजे काय असा अर्थ नाही की मी सुपरवायझर आहे.
अहो हात पोचतोय का?
मी था मी सांगणार पटापट.
काढा ना ती वरती हात पोचताय का माझं? बुटकी बायको केली ना
<laughs> स्वतःला स्वतःच नाव ठेवून घेते रे बाबा.
मग त्याला काय हाय तर हाय,
बुटकी रे बुटकी.
राहू दे.
हे माझं कपाट आहे खालचं माझं, म्हणजे माझे कपडे. काय तुझी पण तशीच टाकील मी मग,
टाकीन काय रोज मी घडी करते.
म्हणून तशी टाकायला लागले काय.
कसे टाकायला
चल पटापट कर, काढ सगळं सामान. ते हात मी कुठं पण कामाला गेले ना, आपलं असं असतं तसं माहिती आहे का. पटापट खाली करून द्या,
इथं घरात मॅनेजर सुपरवायझर चालत नाही. आवरा
सगळं चालतंय. ते कपाट खाली केल्याशिवाय मी काय काम करू शकत नाही. तुम्ही खाली करून द्या, मग मी करतो सगळं. कळलं का? हां, नवऱ्याचे कपडे आहेत, उचल कसे पण टाक.
घडी मीच करते. आता हे व्यवस्थित झाल्यावर मलाच करायचंय सगळं.
हां, मग कोणाला करायचं आहे? मग कोण करणार आहे? सगळं तुलाच करायचं आहे. मी फक्त बघत राहणार आहे. माझं काम फक्त मी करणार. माझं काम काय, चाकं बसवायची, चाकंच बसवणार आहे.
राहू दे ती चाकं बिकं काय बसवायचे नाही, मी बसवते.
मी जाऊ का मग?
जावा जा. हे काढलेले आहेत ना कपडे, ते घडी करून जावा
गाडी करून कुठे ठेवू?
कपाटात.
जाऊ का मग मी?
तुम्ही तुमचे कपडे, मी माझे कपडे घडी करते.
हां, आता तुमचं आणि माझं असं करणार आहे का?
मग आज आज घरी आहे तर पटपट आवरायचं, तर दम लागलाय मला.
माझं काम काय? होय, झालं का? ते वरचं कोण करणार?
काढा ना हो, हात पोचत नाही हो.
ए काढ नाही तर बस तिकडं, आपण नाही काढत ते. कसं काय पोचला आता? पडू दे, पडलं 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 पडलं. चालतंय मित्रांनो, चला तर कामाला चालू करतो मी आता. माझं पण पूर्ण मदत करायला लागतो, नाही तर परत मनाची नुसतं व्हिडिओ काढत बसत्यात, काय काम करत नाही तर ही ती लय टुमनं माना परत बायका ऐकत नाही तर.
एवढी मोठी भांडी आहेत मला घासायचे, कपाट हे करायचे, माळा आवरायचे, घरातली साफसफाई करायची, कपडे धुवायचे.
नाही मी नाही घासून देते की नाही, घासून देते की भांडे, भांडी पण घासून देते.
ठीक आहे तुम्ही घासा, मी धुते पटापट.
होय चालतंय का?
हो हो
हां, आता किती मस्त. हां, आता मी नाही घासत.
चालतंय मित्रांनो, बघत राहा पुढे व्हिडिओ.
अहो होतंय का नाही?
झालं की झालं झालं.
दोन तास झालं काम करताय. बघा ही ओके मध्ये झालंय आता कपाट सगळं मस्त. हे बघा घरात पसारा किती केलेला आहे, खाटावर पण,
कोणी केलंय?
का फ्रीजवर पण. आणि ही कपाटाचं काम झालंय मस्तपैकी.
कोणी केलंय पसारा?
पसारा तुम्हीच केलाय?
मी केलाय. ठेवलंय खाटावर कोणी?
हो मी.
नाव माझं सांगते काय?
हो.
वा ग वा.
आता कपाट सगळं रेडी झालंय. हे सामान विमान सगळं आता जाणार कपाटमध्ये. आणि हे दोन तास झाले इथं सगळं ड्रिल बिल घेऊन बसले, बघू शकता.
कामावर सुट्टी आहे म्हणून
आज पंधरा ऑगस्ट आहे,
म्हणून सुट्टी आहे, त्यासाठी एक काम काढलं काकाने.
तर ही पोरं बघा कशी येतात तिथं बघायला का.
बोल. हॅपी
हे बघा झेंडा झेंडा लावलाय त्यांनी. बाबू काय आज
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट
तुलाच माहिती नाही काय, मग एवढा विचार का करतोय?
पंधरा ऑगस्ट आहे.
तर मित्रांनो आपलं पूर्णपणे काम फायनल झालेलं आहे. हे दरवाजा म्हणजे असं उघडं राहत होतं, हे बघा असं. तर आता हे बघू शकता आपल्याकडे सर्व साहित्य आहे.
खाली चाका बसवलेत, एक नंबर काम झालेलं आहे.
हो, दोन नंबरचे पैसे लागतील मग आता.
दोन नंबर कसलं, तीन नंबर.
हसतात बघा कसे ते फोटोमध्ये बघा कसे दिसते आणि तुम्ही बघा कसे दिसताय.
कसे हसतात हे माझा भाव आहे.
हं, भाव आहे,
भाव आहे म्हणजे काय आता त्याचं नका बघू, माणूस कसा आहे ती बघायचं आहे.
माणूस चांगला आहे म्हणून आलो इथं.
फो फोटो बघून काय नसतं होत.
आता कपाट व्यवस्थित करतात कधीही. आता माळणी साफ करायची मग मला मदत करणार आहे.
हो हो हो.
का किचन वाट्याचं काम करतात, फरशीचं काम करतात ना.
हा
ऑल ऑलराऊंडर आहे ना, त्याच्यामुळे तर करून घेतला लगीन.
काय नाही काम करत. हम्म काय नाही, आठशे रुपये चार्जेस होते, जास्त नाही.
काय नाही मग जाऊ दे.
तर मित्रांनो पूर्णपणे आपलं कपाटाचं काम झालं. वरचं काय नव्हतं, वरचं थोडंसं ह्याचा प्रॉब्लेम होता, चला आता तो पण व्यवस्थित होईल. हे फक्त खालचे जे आहे ना ते व्यवस्थित बसत नव्हतं. खाली असा प्लाय होता, तो तो प्लाय काढलाय आणि खाली चाकं बसवलेत. हे बघा, हे चाकं दिसतंय का? चाक चार चाकं बसवलेत, जेणेकरून कधी आपल्याला हा कपाट पुढं पा पुढे पाठीमागं करायचा असेल तर आपण सहजपणे हे लॉक काढून समोरचं हे पट्टी लॉक आहे ना, हे बघा अशा प्रकारचे, हे अशा प्रकारे लॉक काढून आणि परत अशा प्रकारे परत लॉक करायचं. हे बघा झालं.
अशा प्रकारे त्याचं काम करायचं. चार चाकं बसवलेत आणि पूर्णपणे आपलं काम झालं आहे आता. आणि हा पूर्ण पसारा आहे, हा पूर्ण पसारा आता घड्या घालून ठेवलेत बायकोनं. आता बायको बायकोचं काम करत साफसफाईच्या मार्गाला लागलेले. तिला भरपूर काम आहे आता. आणि आज पंधरा ऑगस्ट म्हणलं जरा सुट्टीचा दिवस असतो, सगळ्यांना सुट्टी असते, तर सुट्टीच
मला सुट्टी नाही, आका दिवस गेला.
हो.
अजून
तर आता ते दिसायला पण चांगलं वाटायला लागले, नाही तर जाम खराब वाटत होतं कपाट, कारण की ते सार ते सारखं सारखं खुल्लं राहायचं दरवाजा, चुचुंदरी वगैरे काय एखादा उंदीर आतमध्ये शिरला म्हणजे कपडे फाडायचे.
काच काच लावा ना थोडं.
थोडीशी हाईट कमी झाली, नाहीतर हे कमीत कमी पाच इंच असा वरी उचलून होता. इथे जिथे पाय ठेवलं आहे तिथे पाच इंच वरी एक फळी लावली होती. थोडीशी हाईट बारकी झाली आता, बाकी काय नाही. आता सर्व सिस्टमॅटिक करायचं, वायफाय वगैरे चालू करायचं. हे बघा सगळ्या घरात पसारा पसारा आहे का. आणि ही बायको कधी साफ करतील कधी काय माहिती. मला पण आता जायचं जरा बाहेर फिरायला.
कुठं कुठं कुठं?
हां जरा जाऊन येतो खाली.
मी मी पण येते.
काय नाही, तुझे तू काम करत राहा.
काय नाही कुठं जायचं, काय नाही कुठं जायचं.
हां तर मित्रांनो पूर्णपणे आपलं काम फायनल झालं आहे. आणि आजचा पंधरा ऑगस्टचा दिवस आपला कुठेही वायपट न घालव घालवता घरामध्ये आपलं जे काम होतं ते करून घेतलं, जे दुसऱ्याकडून करून घ्यायचं.
झाडू द्या.
ओके मॅडम
फॅन बंद कर.
कर. आपल्या घरातलं काम करून घेतलं आणि वेळही घरातल्या घरात कसा गेला ते काय कळालं नाही. चालतंय, आता बायकोला भरपूर काम आहे थोडंसं, आता भांडू फेंडू काय हो देतो.
ती पाट द्या.
ही आता बायको अशीच कामं सांगणार, पाट द्या कपडा द्या.
अहो ही पाट नाही, वाईट पाई पाय पाट.
हां तोतली धर वाईट पाट. सगळं साफ करून व्यवस्थित लाव. माझे कपडे एकदम एक नंबर ठेवू गड्या घालून.
होय होय होय.
तुझे कपडे कसे पण ठेवले तर चालते काय का.
लय बडबड करू नका, इथला पसारा आवरायला लागा.
हां
चार वाजता जायचं, सहाला रिटर्न घरी यायचं.
हां
मला मदत करा येऊन.
बस झालं आता, सकाळपासून घरी मदतच करू.
खाली मित्रांची तिथे गेल्यावर काही तुम्हाला देणार नाही ते मित्र.
देणार ना, चांगलं चांगलं ज्ञान देणार.
मित्र ज्ञान देत नसतं ते.
हां
मित्र कसे ज्ञान देतात ना माहिती आहे चांगलं.
कसलं कसलं ज्ञान देतात काय सांग बरं, कसलं ज्ञान देतात तुला माहिती आहे सांग बरं.
कुठं जायचं कुठं नाही, दारू पिऊ, हे करू ते करू, इथं जाऊ तिथं जाऊ, तसलंच असतं.
आणि अजून काय?
काय नाही चालले मित्रांना भेटायला, गळ्यात पडू पडू भेटतात नुसते तुम्ही.
आम्ही मित्र भेटत नसता, आम्ही तिथं खाली थांबून.
माझ्याकडे बघत बसू नका, आवरा पटापट.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. आणि काही चुकलं असेल तर माफ करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
काय पडलं?
Bye bye.
ओ.